हॅलो, नमस्कार मंडळी. तर हा आहे छोटासा मिनी ब्लॉग. तर मी आज गेली होती मार्केटमध्ये आणि तुम्ही गर्दी बघू शकता किती प्रमाणात गर्दी आहे ते, कारण पाडवा आला जवळ, त्यामुळे शॉपिंगची सगळ्यांची हे असते आणि पाडव्याला भरपूर जण शॉपिंग करतात, सोनं नाणं काही खरेदी करतात. तर मी गेली होती शॉपिंगसाठी. माझी काय सोन्या नाण्याची खरेदी नव्हती, पण असं छोटं मोठ्या वस्तू घ्यायला गेली होती मी. आणि बघताय तुम्ही ज्वेलरी. तर बायकांकडे कितीही ज्वेलरी असू दे, बायकांची एक सवय आहे, परत बघायचीच आणि परत नवीन घ्यायची इच्छाच असते. आणि शॉपिंग करायला गेलं की पैशांचा एवढा मोठा गट्टा घेऊन जावा लागतो, <laughs> कारण मार्केटमध्ये नवीन नवीन प्रोडक्ट्स किंवा नवीन नवीन वस्तू आलेल्या असतात, त्या घ्यायची इच्छाही होतेच. आणि ते बघू शकता छोटे गुढी. तर मला विचार आला की गुढी घेऊन असं, म्हणजे आमच्या घरी गुढी कधी उभा केली नाही आहे, उभारली नाही आहे. तर मला असं वाटत होतं की ही छोटी गुढी घेऊन असं पूजा वगैरे करू काय. म्हटलं आधी घरी विचारावं आणि नंतर मग विचार करता येईल घ्यायचं की नाही. तर इथे कलर वगैरे संपले होते रांगोळीतले आणि रांगोळी पण संपली होती. तर मी इथे रांगोळी आणि कलर घेत होती. तर हे काका खूप चांगले आहेत, मी इथूनच नेहमी कलर वगैरे घेते रांगोळीतले. आणि ही एक गल्ली आहे जे इथे देवाचं सगळं साहित्य मिळतं, लग्नातले बाशिंग म्हणा किंवा हळदीचे दागिने आणि देवाचे वस्त्र सगळंच मिळतं. तर मला लाल कापड घ्यायचं होतं देवारात अंतरण्यासाठी, ते मी इथून घेतलं. आणि आधीचं पण आहे ते देवारात, मी देवाचं ब्लॉग टाकला आहे त्याच्यामध्ये दिसेल, तर ते पण मी इथूनच घेतले. आणि ते बघू शकता बताशाचे माळ वगैरे भरपूर आले होते, कारण पाडव्याला भरपूर असं हे असतं, शॉपिंग असते. तर हे गुढी आहेत आणि गुढीचे वस्त्र आहेत. आणि ही एक वस्तू मला लहानपणाची आठवण ताजा केली, ही म्हणजे इलायची चिंच. ह्या चिंचेला तुम्ही काय म्हणता नक्की कमेंट करून सांगा. तर ह्या चिंचा काढायला आम्ही शाळा सुटल्यावर कुठे कुठे लांब लांब जायचो, ती आठवण ताजी झाली माझी. एकदम असं <laughs> हे होतं ना इमोशनल, तशा टाईपमध्ये झालं. तर इथे बघू शकताय माठ वगैरे मातीचे, कारण आता गरमी चालू झाली त्यामुळे मातीचे माठ वगैरे भरपूर प्रमाणात घेतात. आणि मला तहान लागली होती त्यामुळे मी उसाचा रस पिला. तर उसाचा रस एकदम छान होता आणि दुसरं कुठलं कोल्ड्रिंक पिण्यापेक्षा उसाचा रसच भारी. तर मस्त असा थंडगार उसाचा रस पिलो आणि परत मग मार्केटमध्ये पुढे निघालो. तेवढ्यात मग मिस्टर पण आले, म्हटलं चल आता तुझी शॉपिंग बस झाली, घरी जाऊ. आणि शॉपिंग काय एवढी नव्हती, थोड्या प्रमाणातच होती माझी शॉपिंग. तर म्हटलं जाता जाता इथे तलावपळीला की व्हिडिओ तर काढा, नंतर म्हणजे एक फोटो तरी काढा म्हटलं. कुठलं ऐकतात, बोलतात वेळ झाला आधीच, घरी जाऊन स्वयंपाक वगैरे करायचा आहे, मुलं वाट बघत असेल, चल गपचूप. तर म्हटलं जाऊ दे, चला घरी निघूया गपचूप. आणि दिवस एवढा शॉपिंग केलीच आहे, कसं पण फिरलो आहेच, तर म्हटलं गप गेलेलं बरं. आणि ट्रॅफिक तर भरपूर लागते ठाण्यात, ठाण्यात काय सगळीकडे सिटीमध्ये ट्रॅफिक भरपूर लागते. आणि गेलो मग घरी. जाता जाता लक्षात आलं दूध संपलं आहे, दूध न्यायचं आहे घरी. तर म्हटलं दूध घेऊन जाऊ. आणि आम्ही सिटी डेअरी वापरतो, तुम्ही कोणतं वापरताय ते नक्की सांगा, कारण सिटीमध्ये पाकीटमधलेच दूध आणि तबेल्यातली दुधं घेतली तरी मिक्स हे असतंच पाणी जास्त प्रमाणात, त्यामुळे मग जाऊ दे म्हटलं. आणि सिटी डेअरी कसं चांगलं दूध आहे, म्हणजे साय वगैरे थिक असते याची, एवढं पाणी मिक्स नसतं. तर जाता जाता इथे ढोल ताशा पथक दिसलं मला, म्हणजे प्रॅक्टिस चालू होतं. तर मी जवळून व्हिडिओ काढला. लांबून होतो आम्ही, भरपूर लांबून म्हणजे जात होतो. तर मिस्टरांना मी रिक्वेस्ट केली की जरा मला व्हिडिओ काढू द्यावं, तर ते एक चांगलं काम केलं, जवळ नेलं आणि मला व्हिडिओ काढायला दिला.
तर निघालो आम्ही घरी ह्या ट्रॅफिकमधनं. तर ट्रॅफिकमधनं बाहेर पडायलाच 15-20 मिनटं लागतात आपल्याला, तर संध्याकाळची ट्रॅफिक खूप असते. तर चला मग भेटू परत, बाय.